हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉगमध्ये. तर घरातली बरीचशी कामे झाली आहे, काही बाकी आहे. स्वयंपाक काय बनवायचं याचं मोठं टेन्शन आहे. यांना कॉल केला होता, काय उचलला नाही यांनी. तर बाहेर जायचं होतं म्हणे, मग चालली आहे तयारी. मी तर ते रेडी आहे, त्यांना कॉल करून बघते येता की काय, नाहीतर मग कोणतरी आले बहुतेक, हेच असतील. चला आज डायरेक्ट त्यांचं दर्शन घेऊ आपण, तेच दाखवते तुम्हाला.
सरप्राईज!
बापरे, अरे मला वाटलं पप्पा आहे माहिती आहे का, मी पप्पांची वाट बघत होते.
अगं मला एक दोन काम होतं म्हणून आलो होतो.
Aha.
बाळ ग.
बघ बरं, पाच वाजले आतापर्यंत थांबायला लागलं, तीन वाजताच निघून गेलो असतो मी.
पण तिने तिला कळायला असतं ना तर मग.
अगं पण मग उद्या परत जॉबला जायचंय.
मग तू तू आता बुकिंग कर, रिझर्वेशन कर.
Aha.
हा कॅब बुक केली, बघू आता जाईल थोडा वेळ.
ती येणार होती, तिची ती कालच म्हटली होती आपण जाऊ म्हणे, येणार होतो आम्ही दोन तीन दिवसात.
तिला काही कामच नाही, सकाळी सकाळी येते लोक खायला सहा वाजता.
तिच्या फोनचे रिप्लाय देत जाईल लवकर.
देतो ना तिला फोन, उचलतो ना तिचा कधी होईल.
नाही आता सांगितलं तू तयार नव्हती.
येणार होतो आम्ही दोन तीन दिवसात.
Oh.
मग आले का नाही?
दोन तीन दिवस झाले नाही.
मीच येऊन गेलो.
हे बरं झालं.
मग मी अंतर्यामी आहे, मला माहित होतं मी आलो.
हे हे सकाळी आलं, यांनी सांगितलंच नाही बरं का. मी आज दरवाजा उघडायला गेले, म्हटलं कोणीतरी असेल, हे हे गेले होते. अरे बापरे, दोन मिनिटं मला काय बोलावं काही कळालंच नाही. बोलायचं की काय बोलू, पाहत होते मी नुसतं त्याच्याकडं. म्हटलं काय दोन मिनिटं कळालंच नाही.
Oh my God!
ए, किरण मामाच्या बर्थडेला यायचंय का?
नाही, किरण मामाच्या मुलाच्या आहे.
का अरे होतं रे कधी कधी,
वय झालंय, म्हातारी झाली तू आता.
जास्त पण नाही बर का, नाही एवढी पण नाही बर का.
नाही ना, मग मॉडेलिंग चालू कर.
तर शुभम चाललाय पुण्याला. बाय का शुभम. तर शुभम पुण्याला गेलाय आणि मी बाहेर चालले. कुठे चालले ते बघण्यासाठी व्हिडिओ बघा. रियांश नाव आहे त्याचा, त्याचा दुसरा वाढदिवस आहे, त्याचं सेलिब्रेशन आहे. Birthday boy Riyansh. Shubham गेल्यावर गेले मी, त्याच्यामुळे मला उशीर झाला होता. तरी माझ्यासाठी त्यांनी बराच वेळ वाट बघितली केक कटिंग आणि औक्षणसाठी. मग मीच कॉल केला, सांगितलं उशीर होईल, तुम्ही करा, मी आलेच.
कार्यक्रमाला जायला मला उशीरच झालेला होता. मी जाईपर्यंत केक कटिंग, औक्षण वगैरे झालं होतं. तर म्हटले बाकीचा व्हिडिओ घेऊ, म्हणजे नातेवाईक वगैरे त्यांची पण ओळख करून देता येईल आणि नातेवाईकांना भेटतं पण येईल. भारी वाटतं सर्व नातेवाईकांना भेटतो तेव्हा. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये माझी माहेरची फॅमिली.
ही माझी बहीण सविता.
तर ही माझी लहान नानी सुनीता नानी, काल भेटलो होतो कालच्या व्हिडिओ.
तोंडाला आला ना माझ्या.
भाऊजाई तेजू, ही माझी बहीण सोनी, बहीण अर्चना, सानू, आमची नित्तू, क्यूट बाची माझी. हाय कर बाळा. हा, ताट नाही घेतलं बाळा तुला जेवायला? मम्मी जेवते का?
काय रे?
हाय कर पिल्लू.
हाय कर.
हा, बहीण अर्चना, सानू म्हणून तर आले. परी आत्या माझी, गंगू आत्या.
ऐ,
जेवण झालं आत्या माझं.
परत काय खाल्लं तू? संपवलं लगेच
हा,
वहिनी, लगेच संपवलं नंदा, काय खाल्लं तू?
ही आत्या मीरा आत्या, ही भागीरथ आत्या.
काय ग, तुला नाही जेवायचं?
माझं झालं. मैना आत्या, माझी मम्मी सुनीता नानी,
ते बरोबर त्या हा? काय काहीच नाही. अ डान्स या इकडे ये. यायला त्याने या नाही अरे नुसतं ये, वाडी चाल या बाय. ओ मॅन. हा येऊ का मग?
रुपाली आणि या दोघे पण गायत्री भाच्या. हा माझा आत्ते भाऊ बाळू आणि त्याचा मुलगा आदित्य. याला सुखी जीव म्हणता बर का. मस्त एन्जॉय करताय. माझा विचार नाही केला बर का. हा माझा भाऊ आकाश, या मामी सासूबाई, प्रियांका भाऊजाई, पूजा भाऊजाई, स्वाती भाऊजाई आणि चुलती बकुनानी. कुश हाय कर ना बाळा.
पाहतो ना आपल्याचे व्हिडिओ.
कुश, ए कुश, जेव राहिला बाळा. त्याची आजी त्याला जेव घालू राहिली, माझी नानी.
सागर काय पाहिजे का? काय दाजी, झालं का जेवण? अजिबात नाही. नाना काय आणायचंय का?
सगळं आहे.
ये माझे हरे नाना. काय मग बोलायचं नाही का?
मग बोलायचं ना आता.
आमंत्रण आलंय बरं का.
या नक्की मग.
नक्की येणार आहे मग. हा आता आले ना. तर काय म्हणतो आकाश, तुला नाही जेवायचं का?
जेवण करू ना आता, हे पाहुणे होता ना. याला दाखव पहिलं. काय घ्यायचं क्रोशन?
अरे अरे कुठं गेला ग्लास? निलेश, अरे तो ग्लास समोर करणं दाखव ना. गेला ग्लास कशाला रे? सांगा. कॉपीराईटमुळे म्युझिक नाही घेतलं. माझ्या गोड भाच्या मस्त डान्स करत होत्या. हेच वय असतं मस्त मन सोपतं, मन मोकळेपणे जीवन जगण्याचं. आणि डान्सची यांना खूप आवड आहे दोघींना पण. आदू दोन्ही हाताने पकड.
उभे राहा ना बाळा, उभं राहून चांगले. मग मम्मीला डबल न्यायला यायचं का या खेप तारखेला?
हा छान आला बरं का.
मग मागाशी कसं काय आलो?
चला आपला फोटो काढ. बोल.
दाजी, हे कोणासारखं केलं? माझ्यासारखं.
नाही राहू राहिला तर वरती ना. तुम्ही मागे सारखा, इकडे समोर लक्ष द्या.
तुम्ही मागे सारखं थोडं अशी फिर थोडी. हा बस, ओके. इकडे समोर, इकडे बघा.
तीन भाऊजया, भाच्या.
अगं माझा कृषी होता घे ना, माझा कृषी होता सेपरेट घे.
हा, अरे क्रिशू
थांब, त्याला उभं करते मी, थांब.
कर कर.
त्याला काहीतरी बोलायला लाव.
क्रिशू, क्रिशू, जेवण केलं बाळा तू? जेवला? तीन जावा, तीन नंदा म्हणजे मम्मी, दोन नानी आणि तीन आत्या, दोन भाचा, एक भाचा. मिस्टर किरण, मिस्टरांचं जेवण झालंय. किरण, निलेश, दीपक, आकाश, योगेश, भाऊ पण, दाजी पण, दोन नाते बरं का. रोशन हा पहिल्यांदा आलाय. एक मिनिट. आणि ज्ञानेश्वर, आदू आणि परी, सानू, तीन पर्या. नाना नानी, नातवंड,
सर्व जावई.
जावई, तुमचा जावई माझा भाचा रे. माहेरची फॅमिली, दोन नाना नाण्या, भाचे.
हात खाली घ्या, इकडे बघा, इकडे बघा आता.
नीट कर ना, फोटो चांगला नाही येणार तुझा.
आता इकडे बघा. कॅमेरा.
तर इथेच आजच्या व्हिडिओची मी एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.